लई डोकं घाला वाटायलंय काय म्हणाले? मग घाला की, मग घातलं तर बाहेर निघणार. मला माहित आहे, बाहेर निघते, कुणीकडे पळते, काय होते. डोकं घाला म्हणून घातलेले होय, जाणून बुजून घातलेले होय. अजून घालायची कशाला पाळी आता? बरोबर, जाणून बुजून घातलेले आणि पुन्हा घाला म्हणून बी घातलेलीच होय. हे डोकं होय, आपला शब्द होय. आजचं भजन म्हणजे डोक्यानं होणार आहे म्हणजे तिनं, म्हणून डोकं घातले आम्ही. आम्ही काय चूक केली? पुन्हा मागं परतूनच बघू नको म्हणून. आपल्या समोर एक, तुम्ही तर लय अलीकडे हो म्हणाले. आता कसं आहे बघा, टप्प्याटप्प्याने टप्पा पाडून दिला तर टप्पा उंच होतोय आणि टप्प्यानं पाडून देत नसाल तर टप्पा काय कामाचा होय? उगं बोलत. आता तुम्ही बोलता बोलता म्हणून गेल्या, नदी तुडुंब भरून उरलेली आहे म्हणल्या. आता कसं आहे, वैतागून लोक पाणी पडून म्हणून इच्छा करायली. आता तुम्ही तर नद्याच भरवल्या, या पाण्याला लोक कटाळत होतात. देव बनावे. आनंद नामाचे. राजू, गडबड करू नको. तुला वाटायला झालंय काय? स्वयंपाकच झालं नाही अजून. जाणे हमारा जाणे सुका जाणे हमारा.
जावे शिक्का मारून, परनामाचा पाहून शिक्का, परनामाचा पाहून शिक्का. काय म्हणतात?